संपूर्ण जिल्हाभरात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. सकाळपासून शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे गोदावरीच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. रामकुंड आणि गोदाघाट परिसरात गोदावरीची पाणी पातळी वाढत चालली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे, त्यामुळे गोदापात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचं कळतंय आणि आत्ताच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकही तिथे असतील. कशा पद्धतीने प्रशासन काळजी घेतंय?
खरं आहे, नाशिकला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि अगदी सकाळपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय आणि परिणामी नाशिकमध्ये रामकुंडाच्या परिसरामध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. मी या दृश्यांमध्ये तुम्हाला दाखवतो की एरवी खरं तर या सगळ्या परिसरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी नसतं, मात्र ज्या पद्धतीने अगदी सकाळपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि परिणामी आता गोदावरीची पाणी पातळी वाढलेली आहे. समोर रामकुंड आणि गोदाघाटाचा सगळ्या परिसराला आता पाण्याचा वेढा पडायला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर पलीकडे जी भाविकांची वाहनं त्या ठिकाणी पार्क केली जातात त्या भाविकांना देखील आता त्यांची वाहनं त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यास सांगण्यात आलेलं आहे, कारण गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ होती आणि त्यामुळे नागरिकांनी भाविकांनी पाण्याजवळ जाऊ नये, गोदावरीच्या पात्रामध्ये उतरू नये असं आवाहन आता प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेलं आहे. समोर जर बघितलं आपण तर जी छोटी मोठी मंदिरं आहेत या सगळ्या परिसरातली, त्या मंदिरांना देखील आता पाण्याचा वेढा पडलेला आहे.
बरोबर.
खरं तर प्रशासनाकडून कुणालाही गोदावरीच्या पात्रामध्ये न जाण्याचं आवाहन करण्यात येत असलं तरी देखील काही अतिउत्साही मंडळी जी आहे ती अशा पद्धतीने गोदावरीच्या पात्रामध्ये उतरत असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यामुळे आता प्रशासनाकडून या सगळ्या परिसरामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि कुणीही नदीपात्रामध्ये जाऊ नये, नदीपात्राजवळ जाऊ नये अशा पद्धतीचा सूचना ज्या आहेत त्या आता या ठिकाणी प्रशासनाकडून द्यायला सुरुवात झालेली आहे.
होय. ठीक ठीक
आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आणखी मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळू शकतो आणि गोदावरीच्या पाणी पातळीत आणखी मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासन आता सतर्क झालेलं आहे आणि ठिकठिकाणी आता सुरक्षा रक्षकांची नेमणूक देखील या ठिकाणी करायला सुरुवात करण्यात आलेली आहे.
ठीक ठीक
सुवर्णा.
ठीक. धन्यवाद अभिजित संपूर्ण माहितीसाठी. खरं तर अतिउत्साही पर्यटक जे असतात त्यांच्याकडेच खरं तर प्रशासनाला लक्ष द्यावं लागतं, कारण त्यांच्यामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता अधिक असते. तर तिकडे रायगड जिल्ह्यातल्या नागोठणेमध्ये पुराचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. अंबा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. पुराचं पाणी नागोठणे बाजारपेठ ST stand परिसरामध्ये शिरलंय, त्यामुळे नागोठणे ST stand रिकामं करण्यात आलंय. बाजारपेठेत पूर पाहण्यासाठी आणि जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे.
नाशिकसारखीच परिस्थिती थोडीफार रायगडमध्ये सुद्धा दिसते. रायगडला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि नागोठणे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. ST stand परिसरामध्ये पाणी साचल्यामुळे ST stand रिकामा करण्यात आलेला आहे. तर बाजारपेठेतही मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि जसं आपण काही वेळापूर्वी बोललो, अतिउत्साही लोक या ठिकाणी हे पाणी पाहण्यासाठी येत असतात आणि त्या परिस्थितीमध्ये प्रशासनावरही ताण येतो. त्यामुळे अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी जाणं टाळा, शक्यतो प्रशासनावर ताण येणार नाही. मात्र बाजारपेठेतही जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली, कारण जर पाऊस अशाच पद्धतीनं पडत राहिला तर मग जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा घरांमध्ये भासू शकतो. म्हणूनच अतिरिक्त साहित्य खरेदीसाठी म्हणून नागरिकांकडून गर्दी करण्यात आली. नागोठणे परिसरातल्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सचिन कदम आपल्यासोबत आहेत. सचिन, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, पण या ठिकाणी गर्दी सुद्धा नागरिक करताना दिसत आहेत, जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी असू दे किंवा मग हे पाणी पाहण्यासाठी सुद्धा.
शंतनू, छत्री फ्रेम मध्ये येते, पुढे घेऊ नको.
रायगड जिल्ह्यामधल्या नागोठण्यामध्ये आता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जर का पाहिलं तर सकाळपासूनच आंबा नदी आहे ती इशारा पातळी ओलांडून वाहत होती आणि त्यानंतर आता आंबा नदीने धोका पातळी ओलांडली, 9 मीटरची धोका पातळी ती ओलांडलेली आहे. आणि नागोठण्याचा सर्वात संकट भाग आहे तो म्हणजे नागोठणे ST stand आणि बाजारपेठ परिसर, यामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे आणि एकंदरीत इथं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ST महामंडळाने खबरदारीचा इशारा म्हणून ST महामंडळाचा सर्व कारभार आहे तो बाहेरच सुरू केलेला आहे. तर बाजारपेठेमध्ये आपण पाहिलं तर नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये सामानाची आवराआवर करताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात पहिली गोष्ट बघितली तर जे पुरा एरियामध्ये येणारे नागरिक आहेत ते जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करताना दिसत आहेत. तर आणखी नागरिक आलेला पूर पाहण्यासाठी देखील बाजारात गर्दी करत आहेत.
ठीक, धन्यवाद सचिन संपूर्ण माहितीसाठी. तर नागोठणे परिसरातली ही दृश्य होती. जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी गर्दी वाढलेली आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेलं आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. नागोठणेमध्ये पुराचं पाणी रस्त्यावर आलंय. अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. अंबा नदीला आलेल्या पुराचं पाणी नागोठणे बाजारपेठ ST stand परिसरामध्ये साचलेलं आहे. पुराचं पाणी शिरल्यामुळे नागोठणे ST stand रिकामं करण्यात आलेलं आहे. रायगडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर केली. सकाळच्या सत्रात भरलेल्या शाळा सोडण्यात आल्यात, तर दुपारच्या सत्रातल्या शाळांना सुट्टी जाहीर केली. उत्तर रायगडमधील खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. त्यामुळे नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांसह सगळ्यांनाच सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
तर पुणे शहरातील अनेक ठिकाणी सध्या पाणी भरलेलं आहे. मुठा नदीच्या पातळीत मोठी वाढ झालेली आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातही सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. तर दुसरीकडे मुठा नदीच्या पात्रातही मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, मुठा नदीच्या पाणी पात्रात वाढ झालेली आहे, तर दुसरीकडे शहरातल्या काही भागांमध्ये सुद्धा पाणी साचलेले असेल. काय नेमकी आत्ताची परिस्थिती पुण्यातली?
नक्की आपण जर पाहिलं तर पुणे शहरामध्ये पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मी आता मुठा नदीवरती आहे आणि मुठा नदीचं पात्र जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती भरून आपल्याला या ठिकाणी वाहताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर आज 2 वाजता खडकवासला धरणामधून 2000 क्युसेक्सने पाणी जे आहे ते सोडण्यात येणार आहे. त्यापूर्वीच मुठा नदीचं पात्र जे आहे ते पूर्ण भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पुणे शहरातील अनेक भाग असतील, कॅम्प परिसर असेल, सिंहगड रोड असेल, हडपसर असेल किंवा विश्रांतवाडी परिसर असेल, या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी भरलेलं आहे. त्याचबरोबर वाहतूक जी आहे ती संथ गतीने सुरू आहे. सिंहगड रोड असेल किंवा धायरी रोड असेल, या रोडवरती वाहतूक कोंडी जी आहे ती अनेक ठिकाणी झालेली पाहायला मिळते. स्टेशन परिसरामधलं असणारं IB जे गेस्ट हाऊस आहे त्यामध्येही पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यांमध्ये म्हणजे नवी पेठ, सदाशिव पेठ या ठिकाणी अनेक रस्ते आहेत, त्या रस्त्यांवरती वाहतूक संथ गतीने सुरू आहे. रस्त्यांमध्ये रस्त्यांचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. आता जर पाहिलं तर मुठा नदीचं पात्र जे आहे ते पूर्ण तुडुंब भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक ठीक
त्याचबरोबर भिडे पूल जो आहे तोही काही वेळाने म्हणजे 2000 क्युसेक्सने खडकवासल्यातून पाणी सोडल्यानंतर 1:30 ते 2 वाजेपर्यंत भिडे पूल हा पाण्याखाली जाईल. मात्र भिडे पुलाचं काम सुरू आहे, तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना तर इशारा देण्यात आलेलाच आहे, मात्र नदीपात्रातला जो रस्ता आहे तोही वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे.
हां हां ठीक ठीक
सुवर्णा.
सागर, धन्यवाद या सर्व अपडेटसाठी. तर पुण्यामध्ये मुठा नदीच्या पात्रात वाढ झाली आहे आणि दुसरीकडे खडकवासल्यातून 2000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येणार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ही परिस्थिती थोडीशी बदललेली दिसणार आहे. तर पुण्यामध्ये सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरामध्ये हिंगणे खुर्दमध्ये टेकडीवरून येणारं पाणी खाली येते, धबधब्याचं स्वरूप या पाण्याला प्राप्त झालंय, त्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याची माहिती आहे. पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावरील राष्ट्रीय जल अकादमी प्रवेशद्वाराच्या समोर भुयारी मार्गाचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरून वाहत आहे. तसंच वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली. पाणी साचल्यामुळे आणि रस्त्यातल्या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ होती.
तर पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावर वडगाव खुर्द इथल्या लगडमळा वाहतूक सिग्नलवर खोदकाम केलंय. त्यामुळे खोदकाम केलेला खड्डा आणि रस्त्याची पातळी पावसाच्या पाण्याने एकच दिसते. परिणामी त्या ठिकाणी अपघाताची भीती व्यक्त केली जाते. ज्या ठिकाणी हा खड्डा आहे तिथे खरं तर पालिकेचे कर्मचारी उपस्थित असणं किंवा तिथे बॅरिकेटिंग केलेलं असणं अत्यावश्यक आहे. मात्र असं काहीही केलेलं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे अपघाताची वाट पालिका पाहतीये का असा प्रश्न पुणेकरांकडून उपस्थित केला जातोय. पुण्यात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सिंहगड रोडवरील किरकटवाडी फाटा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. जेबी नगर वस्तीमध्ये पाणी शिरल्यामुळे इथल्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, एरवी मुंबईमध्ये पाणी साचायचे, मात्र आता गेल्या काही वर्षांमध्ये पुण्यातही तशीच परिस्थिती दिसते. पुण्यातल्याही काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचताना दिसते.
नक्कीच आपण पाहतोय की हा पुण्यातील किरकटवाडी परिसर आहे आणि या ठिकाणी जेपी नगर हा परिसरामध्ये खरं तर काही वस्तीमध्ये पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. रस्त्यावरचं पाणी आता वस्तीमध्ये शिरायला लागलेलं आहे, कारण एकूणच हा उपनगराचा परिसर आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने लोकांची जी काही वाद झालेली आहे त्या ठिकाणी घरं झालेली आहेत आणि या घराच्या संदर्भात खरं तर आता छोटी छोटी घरं असल्यामुळे त्या ठिकाणी घरात पाणी जे आहे ते रस्त्याचं शिरायला सुरुवात झाली. दुसरीकडे आपण पाहतोय की पुणे शहरात आज सकाळपासून संपूर्ण शहरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे खरं तर शहरातील अनेक रस्ते असतील किंवा इतर ठिकाणी जे काही टेकड्या असतील त्या टेकड्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने टेकड्याचं पाणी खाली रस्त्यावरती उतरत आहे आणि ते पाणी साहजिकच आजूबाजूला जे काही वस्ती आहेत, झोपडपट्ट्या आहेत त्याच्यामध्ये शिरतंय.
ठीक ठीक
त्याच्यामुळे याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. एकूणच पुणे महानगरपालिकेने जे पावसा अगोदर कामं केलीत का नाही असा प्रश्न जो आहे तो आता नागरिकांकडून विचारला जातोय, कारण अशा प्रकारे जर पाणी लोकांच्या रस्त्याचं पाणी जर लोकांच्या घरात शिरत असेल तर ते दुर्दैवी आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी महापालिका कशा प्रकारे या सगळ्या पाण्याचा निचरा करणार का किंवा जे काही पाणी रस्त्यावर येतं त्याचा ड्रेनेजच्या माध्यमातून.
ठीक ठीक. अगदी बरोबर सचिन, या पाण्याचा निचरा आता कधी होणार आणि पालिका प्रशासन याकडे लक्ष देणार आहे की नाही या असा सवाल स्वाभाविक आहे हे सगळे नागरिक उपस्थित करत असेल. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर पुण्यामध्ये सकाळपासून संततधार सुरू आहे. शहरातल्या अनेक रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे धायरी सिंहगड रोडवर वाहतूक कोंडी झाली. पुढच्या 48 तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पुण्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुसळधार पाऊस पुण्यातल्या अनेक भागांमध्ये अजूनही कोसळतोय.
तर पुणे शहरासह उपनगरात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालाय.
हा लाव ना.
पुण्यातील कॅम्प परिसरामध्ये शासकीय विश्रामगृहात पाणी भरलंय. शिवणे परिसरातील रस्त्यांवरही पाणी मोठ्या प्रमाणात साचलं होतं. पुण्यातल्या कॅम्प परिसरामध्ये शासकीय विश्रामगृहातच पाणी शिरलं होतं. जोरदार पाऊस पुण्यात बरसतोय, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं दिसतंय. तिकडे सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली परिसरात गेल्या 5 दिवसांपासून अतिवृष्टी होती. त्यामुळे डोंगर कपारीतील सर्वच धबधबे पूर्ण क्षमतेनं कोसळायला लागलेत. यामध्ये सर्वात उंच असणारा शाहूवाडी तालुक्यातला उखळूचा धबधबा, शित्तूर परिसरातील मुसईचा कडा, आगरचा कडा, मंडपचा कडा, शिराळा तालुक्यातील मणदूर इथला सवतकडा, सावंतवाडीजवळील मार्गोबाचा धबधबा यांचा समावेश आहे. याकडे पर्यटक आता आकर्षित व्हायला लागलेले आहेत.
होय, मंत्र म्हटलं लवकर जाय तिथं पाण्यावर आणि होय, मंत्र म्हटलं लवकर जाय तिथं पाण्यावर आणि
तर सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागामध्ये 5 दिवसांपासून संततधार सुरू आहे. पावसाचा जोर 2 दिवसात थोडा कमी होता, मात्र पुन्हा काल पावसाचा जोर वाढल्यामुळे वारणा धरणासह पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होते. चांदोलीत 24 गावांमध्ये 99 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी 6.75 TMC म्हणजेच 29.5% पाणीसाठा वाढलाय. धरणात 17.15 TMC म्हणजेच 49.84% साठा झालाय. धरण 50% भरलंय. गेल्या वर्षी जून महिन्यात आजच्या दिवशी अखेर 195 मिलीमीटर पाऊस झाला होता. यावर्षी मात्र 458 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी 263 मिलीमीटर पाऊस अधिक झालाय. तर इकडे पालघर जिल्ह्यातल्या जव्हार मोखाडी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. काही ठिकाणी पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळे रस्ते बंद झालेत. मुसळधार पावसामुळे कसारा, खोडाला, मोखाडा या रस्त्यावरचा गारगाई नदीवरच्या पुलावर पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळे हा रस्ता बंद झालाय. या पुलावर किमान 2 ते 3 फुटांपर्यंत पाणी साचलंय, त्यामुळे ये जा करणारी वाहनं थांबली आहेत. पाणी कमी होण्याची वाट दोन्ही बाजूच्या वाहनांकडून पाहिली जाते.
तर पालघर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवर वाहतूक ठप्प झाली आहे. सातिवलीजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. 7 ते 8 किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्यात. सातिवलीजवळ उड्डाणपुलाचं काम सुरू आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. अनेक महिन्यांपासून हे काम रखडलं होतं. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा वाहनचालक, प्रवासी आणि स्थानिकांना फटका बसतोय. कोंडी सोडवण्यात महामार्ग पोलिसांनाही अपयश आलंय. तर रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे चरीव गावातील मंदिर पाण्याखाली गेलंय. कानवे नदीलाही पूर आलाय. नदीकाठचं मंदिर प्रत्येक पावसाळ्यात पाण्याखाली जातं. अतिदुर्गम डोंगराळ भागात चरीव गाव वसलंय. डोंगरावरून मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याचे लोंढे कानवे नदीत मिसळतात, त्यामुळे नदीला पूर येतो. याच पाण्यात मग मंदिर पूर्णपणे बुडतं. अनेकदा नदीकाठच्या घरांमध्येही पावसाचं पाणी शिरतं. शहापूरमध्ये मुसळधार पाऊस रात्रीपासून सुरू आहे, त्यामुळे कानवे नदीला पूर आलाय. तर चरीव हे गाव डोंगराच्या पायथ्याशी वसले, त्यामुळे डोंगरावरून पावसाचे जे लोंढे येतात त्यामुळे नदीच्या पातळीत वाढ होते आणि मग गावातल्या काही घरांमध्येही पाणी शिरतं. तर मंदिरही पाण्याखाली गेलंय. तर भिवंडी वाडा मनोर महामार्गावर वाडाजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. नेहरुली गावाजवळून गेलेल्या महामार्गावर रस्ता खचलाय, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. या रस्त्यावरून पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यानं वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मोठ्या प्रमाणात हा रस्ता खचलेला आहे, त्यामुळे इथून वाहतूक करणंही धोक्याचं आहे. भिवंडी वाडा मनोर महामार्गावर वाडाजवळ हा रस्ता इतक्या मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. मोठं भगदाड या रस्त्याला पडलेलं आहे आणि तिथूनच ही वाहतूक सुरू आहे. मात्र अगदी संथ गतीने वाहतूक सुरू आहे, त्यामुळे कोंडी सुद्धा निर्माण झालेली आहे. तर इकडे नंदुरबारमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस कालपासून सुरू आहे. काल दिवसभर झालेल्या पावसामुळे नदी नाले प्रवाहित झाले. नंदुरबार शहरालगत असलेल्या पाताळगंगा नदीला पूर आलाय. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक नद्यांना पूर आलाय. मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेती कामांनाही आता वेग आलाय.
पावसाच्या बातम्यानंतर त्या बातमी सिंधुदुर्गातून. वैभववाडीमधल्या बस स्थानकासमोर जोरदार राडा झालाय. नगरसेवकाच्या बाईकला कारची धडक बसली. यावर विचारणा केली असता कार चालकानं अरेरावी केली. शाब्दिक बाचाबाची हातघाईवर पोहोचली. कारमधील एकानं थेट नगरसेवकाच्या शर्टला हात घातला. हा प्रकार सुरू असताना नगरसेवकाच्या समर्थक आणि स्थानिकांनी तरुणांना चोप दिलाय. पोलिसांनी नंतर हा वाद मिटवलाय.
हो इकडतो गो. ही कोणाची, ही गाडी कोणाची आहे? व्हिडिओ पोलीस आलाय. हा?
तर इतक्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. बातमी अकलूजमधून एका दुर्घटनेबाबतची. सयाजीराजे पार्कमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. पार्कमधील पाळणा तुटल्यामुळे खाली पडला आणि यात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. दोघे माळशिरस तालुक्यातले असल्याची माहिती आहे. सयाजीराजे पार्क हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांच्या मालकीचे आहे. बातमी युद्धाबाबतची. गेल्या आठवडाभरापासून इस्रायल आणि इराण यांच्यात सुरू असलेला संघर्ष आता विकोपाला गेलाय. एकीकडे इस्रायलकडून इराणवर हवाई हल्ले होत असताना इराणकडूनही त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. इस्रायलच्या होलोन शहरावर इराणकडून मिसाईलचा मारा करण्यात आलाय. या मिसाईल हल्ल्यानंतर शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे दृश्य इथल्या रहिवासी इमारतींनाही मोठं नुकसान या मिसाईलमुळे झालंय. तर इराणनं पुन्हा एकदा इस्रायलवर हल्ला केलाय. इस्रायलच्या दिशेनं बॅलिस्टिक मिसाईल्स डागलीत, त्यामुळे दोन्ही देशातील तणाव आणखीनच वाढत चाललाय. तर अमेरिका इराण विरुद्धच्या युद्धात उडी घेणार आहे. ट्रम्प यांनी इराणवरील हल्ल्याच्या योजनेला मान्यता दिली आहे. मात्र अंतिम आदेश आल्यानंतर इराणवर हल्ले केले जाणार आहेत. इराणनं अणु कार्यक्रम सोडले आणि चर्चेसाठी तयार होईल असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केलाय. मात्र तसं झालं नाही तर अमेरिका इराणवर हल्ले करेल असं ट्रम्प यांनी म्हटले. त्यामुळे ट्रम्प आज मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर बातम्या बघूयात झटपट 100. ठाकरे सेना आणि शिंदे सेना आज मुंबईमध्ये स्वतंत्र वर्धापन दिन साजरा करतात. शिवसेनेच्या फुटीनंतर दोन्ही पक्षांचा आजचा तिसरा वर्धापन दिन आहे. शिंदे सेना वरळीत तर ठाकरे सेना षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिन साजरा करेल. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे आरोप प्रत्यारोपांची जुगलबंदी रंगणार आहे.
नवी मुंबई पालिका निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. वनमंत्री गणेश नाईकांच्या पुढाकारानं नवी मुंबईच्या प्रश्नांवर बैठक होते. यात प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, 500 चौरस फूट घरांना मालमत्ता करातून सूट, तसंच शिवडी ते न्हावाशेवा प्रकल्पबाधित मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्याच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून राज ठाकरेंना युतीसाठी पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे साथ घालण्यात आली. मराठी ऐक्याची महागर्जना गुंफवावी लागेल असं ठाकरे सेनेच्या मुखपत्रात म्हटलंय. तसंच सोबत येतील त्यांना घेऊ, नाहीतर एकाकी लढू अशी भूमिकाही मुखपत्रात घेतली. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी सरकारनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. लाभार्थी महिलांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करून नोंदणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना आता बचत, गुंतवणूक आणि स्वयंरोजगाराचं दार खुलं होणार आहे. राज्य सरकारकडून धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानी समूहावर सवलतींचा वर्षाव सुरूच आहे. सरकारनं जमिनींच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलाय. धारावी पुनर्विकासासाठी 500 एकरापेक्षा अधिक जागा देण्यात येणार आहे. त्यापैकी 63 एकर प्रत्यक्ष जमीन विशेष हेतू कंपनीस देण्यात आली आहे. नाशिक शहरामध्ये शनिवारी दिवसभर पाणीपुरवठा बंद राहणार आहे. रविवारी सकाळी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरील देखभाल दुरुस्तीसह नवीन वॉल फ्लो मीटर बसवण्याच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद असेल. त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आले. देशात आता एक देश एक वेळ हे नवं धोरण लागू होणार आहे. सर्व क्षेत्रांमध्ये अचूक भारतीय प्रमाण वेळ निश्चित करण्यासाठी भारतीय कालमानक नियमांमध्ये सुधारणा केली जाते. लवकरच एक देश एक वेळ या धोरणाची अंमलबजावणी करण्यात येईल. इराणनं पुन्हा एकदा इस्रायलवर हल्ला केला आहे. इराणनं इस्रायलच्या दिशेनं बॅलिस्टिक मिसाईल्स डागली आहेत. त्यामुळे दोन्ही देशातील तणाव आणखीन वाढत चाललाय. नाशिक शहरामध्ये शनिवारी दिवसभर पाणीपुरवठा बंद राहणार आहे. रविवारी सकाळी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरील देखभाल दुरुस्तीसह नवीन वॉल फ्लो मीटर बसवण्याच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहील.
ऊस शेतीसाठी AI technology वापराच्या नावाखाली 200 टन उत्पादन ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे, असा आरोप शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथ दादा पाटील यांनी केला आहे. AI शेतीसाठी राज्य सरकारकडून 500 कोटींची तरतूद केली जाते, यावरून रघुनाथ दादा पाटील यांनी ही टीका केली.